चला, पाढे शिकायचे आपल्याला, एक नाही पाढे शिकायचे. मग आपल्याला पाढे काय होते, पाठ करायला लक्षात ठेवायला अवघड जाते, आहे की नाही? मग आपल्याला लिहिताना चुका होते, वरचं खाली खालचं वर होते, आहे की नाही? मग जे अवघड वाटणारे पाढे आहेत, अवघड वाटणारे कोणते पाढे असते? पाचचा असते, नऊचा असते, सतराचा असते, एकोणीसचा असते, आहे की नाही? मग आपण एक एक पाढे तयार करायला शिकूया. कसं करायचं बघा, चुटकी, त्याला काही दिमाग लावायची गरज नाही, डोकं लावायची गरज नाही, असं फक्त काय करायचं बघा. आता हा आपण सुरुवातीला शिकूया कसा, आता पाचचा, बरोबर आहे? मग अगोदर काय करा, वन टू लिहून घ्या. One two three four five six seven eight nine ten. झालं का? आता हे झाले, आपण टेन पर्यंत लिहून घेतले. मग आता आपल्याला पाचचा टेबल तयार करायचा आहे. असं तयार केलं, पाच एक पाच असं म्हणत गेलं तर आपल्याला अवघड जाते का नाही? मग आपण काय करायचं, पाच घ्यायचा, शून्य घ्यायचा, पाच घ्यायचा, शून्य घ्यायचा, अजून पाच घ्यायचा, पुन्हा शून्य घ्यायचा, पाच घ्यायचा, शून्य घ्यायचा, पाच घ्यायचा आणि शून्य घ्यायचा. झालं? लिहिले का? दहा बरोबर आले का? आले, ठीक. मग आता काय करायचं इथं? आता काय करायचं बघा, इकडचं सगळ्यात सोपं लक्षात ठेवायला कसं, इथे एक घेतला, आणखी इथे एक घ्यायचा, दोन वेळेस एक आला. मग आता काय करायचं, दोन वेळेस दोन बी घ्यायचा, का कुणालाच राग नको, आहे की नाही? हा, मग दोन पण दोन वेळेस घेतला, आला का? झाले. मग आता काय करायचं, तीन घ्यायचा, त्यालाही दोन वेळेस घ्यायचं, त्याला पण राग आला नाही पाहिजे, आहे की नाही? आला का? मग आता तीनच्या नंतर कोण येते?
चार.
चार येते. मग चार बी घेतला, त्याला बी घ्या दोन वेळेस, आला का? मग पाचला एक वेळेस लिहून टाका, का? कारण पाच बी आहे ना, इथं पण आहे की वर त्याला सोबतीला, म्हणून झालं का? मग बघा बरं, आता झालं का पाडा तयार? वाचा बरं.
पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सक पस्तीस, पंच आठे चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
झालं तयार आहे का नाही सोपं मग तयार करणं? हा, मग असं तयार करायचा पाडा.